प्रश्न येणार येणार येणार. 2011च्या जनगणनेवर अजून किमान 2 वर्ष प्रश्न येत राहणार. काय प्रश्न येतात? 2011च्या जनगणनेनुसार 2011मध्ये देशातील एकूण शहरी लोकसंख्येपैकी 13% लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये राहत होती? MPSCने विचारला प्रश्न आहे 2025मध्ये, 2026 आणि 27 सुद्धा यावर प्रश्न येतील नवा डाटा जाहीर होईपर्यंत. आणि पुढे तुलना करायचीच आहे. उत्तर काय दिले आयोगाने बघा, मुंबई, चेन्नई, कलकत्ता, दिल्ली. एकदम डिटेल अभ्यास असला पाहिजे. ते थोडं अवघड विचारायला लागले आता. त्यांनी उत्तर काय दिलं? अ ड, अ क ड, अ ब ड आणि अ ब क. त्यांनी उत्तर दिलं मुंबई, कलकत्ता आणि दिल्ली या ठिकाणी राहते 13% लोकसंख्या. थोडासा डाटा त्या ठिकाणी काढण्याचा मी प्रयत्न केला. गुगलवरून घेतलेला डाटा आहे, तो किती ऑथेंटिक असेल याबद्दल मी सांगू शकत नाही, पण मला जो डाटा भेटला तो मी मांडतोय. मला वाटतं हा प्रश्न कॅन्सल होईल, काही बदल होईल की काय माहीत नाही, मी मत व्यक्त नाही करत, पण माझा डाटा हा आहे. बघा या ठिकाणी मुंबईची लोकसंख्या त्या ठिकाणी 1,24,42,373 2011ची दाखवता आहे, जवळपास 3.30% भारताच्या शहरी लोकसंख्येच्या. आता याच्यात मला आयोगाने काय अपेक्षित केलंय, फक्त मुंबई म्हटलंय की बृहन्मुंबई पूर्ण तो भाग मुंबई शहर आणि बृहन्मुंबई त्यांना अपेक्षित आहे, आपल्याला माहीत नाहीये. ओके, तो भरला असेल तर इथे ही टक्केवारी वाढून जाते. त्यानंतर दिल्लीमध्ये जवळपास 1,10,34,000 2.90% लोकसंख्या, चेन्नईमध्ये 46,46,000 1.23% आणि कोलकात्यामध्ये 44,96,000 1.19% अशी एक जनरल लोकसंख्येची टक्केवारी आपल्याला 2011ची या शहरांची दिसते. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर घनता काय आहे, मी घनता सुद्धा मुद्दाम घेतली कारण की आगामी काळामध्ये तुम्हाला परीक्षांना येऊ शकतं. मुंबईची घनता तुम्ही जर बघितलं लोकसंख्या तुम्हाला दिसते जवळपास 20,000च्या पुढे घनता मुंबईची लोकसंख्येची आहे पर किलो चौरस किलोमीटर. कोलकात्याची 24,000 पर चौरस किलोमीटर आणि चेन्नईची तर त्याच्या पुढे आपण बघतोय 26,000 आणि दिल्लीची जी आहे ती सुद्धा 11,320 चौरस किलोमीटर अशी गुगलची विकिपीडियाची ही माहिती आहे, हे मी तुम्हाला सांगतो आहे.